navrimilehitlerla या मालिकेच्या बावीस तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की विश्वा एजेला सांगत असतो, यश सरांचं कामात अजिबात लक्ष नाही. त्यावर एजे विचार करतो, यशला जर काही माझ्याशी बोलायचं असेल तर तो नक्की बोलेल. इथे श्वेताची मैत्रीण श्वेताला काँग्रेस करून निघून जाते. तितक्यात श्वेताला एक फोन येतो. तो माणूस श्वेताला मी एक व्हिडिओ पाठवतो तो बघ असं सांगत असतो आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून किशोर असतो. त्याने लीला आणि कालिंदीचा व्हिडिओ पाठवलेला असतो. त्याच्यात लीला कालिंदीला बोलत असते, माझा जीव गेला तरी मी यश श्वेताचा साखरपुडा होऊ देणार नाही. यश रेवतीला फोन करत असतो पण तो फोन बटर उचलतो. यशला समजतं रेवतीची तब्येत खराब आहे, त्यामुळे तो फोन ठेवतो. यश विचार करत असतो, मी एजेंना कसं सांगू मला रेवती खूप आवडते, मला रेवतीसाठी खरं सांगायलाच हवं. यश एजेजवळ येतो. तो सर्व एजंटशी खरं बोलतो, पण खरं तर एजंटच्या कानात हेडफोन असल्याने एजंटना काहीच ऐकायला येत नाही. त्यामुळे यश तिथून निघून जातो. लीला श्वेताच्या घरी येते. श्वेताला लीला सांगते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. यशचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे, तो जबरदस्ती लग्न करतोय. पण त्यावर श्वेता लीलाला सांगते, त्याचं कोणावर प्रेम आहे याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मी आधी एजेसारख्या माणसाशी लग्न करायला तयार होती. इथे तर यश आहे, वयाने माझ्या एवढा आणि मला शोभेल असा आहे आणि एजेच्या कंपनीचा पाच टक्के मालक आहे. एजेने त्याची जबाबदारी घेतली म्हटल्यावर माझंही फ्युचर ब्राईट आहे. नकार द्यायला काही कारणच नाही. त्यामुळे पास लग्न होणार हे लक्षात ठेव लीला, तू निघून जा इथून. श्वेता विचार करते, हिचा व्हिडिओ एजेंना दाखवायलाच हवा. श्वेता एजंटच्या ऑफिसला येते, पण ती यशला धडकल्याने मी तुला भेटायला आल्याचं सांगते. त्यावर यश तिच्यावर चिडचिड करतो. श्वेता एजेजवळ येते आणि बोलत असते, माझ्या आयुष्यात लग्नाचं सुख नाही का? यश माझ्याशी नीट वागत नाही, तो माझ्यावर चिडतो. मला एक अननोन नंबरवरून एक व्हिडिओ आला, त्यात लीला बोलते, मी ती माझं आणि यशचं लग्न कधीच होऊ देणार नाही. मी काय करू? ही लीला असं का वागते? एजे श्वेताला सांगतो, तुझं आणि यशचं लग्न होणारच, तू टेन्शन नको घेऊस. श्वेता तिथून निघून जाते. एजे विचार करतो, लीला तू अशी का वागतेस? इथे रेवती खूप डिस्टर्ब असते. ती देवाजवळ बोलत असते, देवा मला मार्ग दाखव ना. मी एजेला खरं सांगितलं तर विक्रांत आणि माझे फोटो दुर्गा मॅडम सर्वांना दाखवतील, प्लीज काहीतरी मार्ग दाखव. इथे लीला एकटीच बोलत असते, यश रेवू असं का वागतात? मला काही करून रेवूला बोलतं करायलाच हवं. लीला रेवूला फोन करत असते. तितक्यात एजे रूममध्ये येतो आणि तो लीलाला बोलतो, तू हे जे काही प्रयत्न करतेस ना ते थांबव. पण लीला बोलतच असते. पण एजे सांगतो, तुला प्रूफ करण्यासाठी फक्त उद्याचा दिवस आहे. सकाळी लीला झाडांना पाणी घात पाणी देत बाबा आणि एजेंच्या बोलण्याचा विचार करत असते. तिला घडलेल्या सर्व गोष्टी आठवत असतात. तितक्यात तिथे किशोर येतो.
लीला किशोरला बोलत असते. एजे काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीत, पण किशोर सांगतो त्यांना यश आणि रेवतीच्या तोंडून हे ऐकायचं आहे. तू तुझ्या बहिणीला समजवून सांग, तिला बाबांसमोर घेऊन ये, ते नक्की लग्नाला परवानगी देतील. आता लीला आणि रेवू खरंच एजेंना खरं सांगू शकतील का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या.